नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर. चला तर मग आजच्या बाजाराचा संपूर्ण आढावा घेऊया. सुरुवात nifty50पासून. आज nifty50 बंद झाला 25,966.05वर, म्हणजे दिवसभर त्यांनी 170.90 पॉईंट्स, म्हणजे सुमारे +0.66% वाढ दाखवले. सेन्सेक्सही सकारात्मक राहिला आणि क्लोज झाला 84,778.84, म्हणजे +0.67%चा लाभ. आता बँक निफ्टीकडे बघूया. बँक निफ्टी आज मजबूत राहिला आणि दिवसाचा बंद 58,114.25वर झाला, अंदाजे +0.72% वाढीसह. बँकिंग इंडेक्समध्ये एकूणच सकारात्मक मूड होता, पण घटकाहून घटक वेगवेगळे दिसले. चला मग आता निफ्टीतील मोठे गेनर्स सांगतो. SBI life इन्शुरन्सनी आज छान परफॉर्मन्स दिली आणि भाव चढून 1900 रुपयांच्या आसपास बंद झाला. ग्रासिम, भारती एअरटेल आणि रिलायन्स या नावांवरही मजबूत खरेदी दिसली. कोफॉर्ज आणि इक्लेरेक्स सारख्या IT स्टॉक्सनी देखील चांगली उठाण दाखवली. निकालांनी गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढवला. आता थोडे लुझर्स पाहूया. कोटक महिंद्रा बँक आज कमी पडला. Q2 निकालामुळे भावात दबाव होता. इन्फोसिस आणि भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा थोडी नफा वसुली पाहायला मिळाली. अदानी पोर्ट्स आणि ONGC सारखे काही सेगमेंट्समध्येही सौम्य कमजोरी होती. सेक्टोरली पाहिलं तर IT आणि PSU bank index आज चमकलेत. ऑइल अँड गॅस आणि रिअल्टी सेक्टर्सनाही फायदा झाला, तर दुसरीकडे डिफेन्स, मीडिया आणि फार्मामध्ये थोडी दुरुस्ती दिसली. नफा वसुलीचा प्रभाव जाणवला. आता स्पेशल शेअर्स, म्हणजे कोफॉर्जने Q2 निकालांनंतर 6% उडी मारली. डिजिटल बिझनेसने चांगला रिस्पॉन्स दिला. वोडाफोन आयडिया जवळपास 10 टक्केवर पोहोचला. सुप्रीम कोर्टाच्या AGR संदर्भाच्या आदेशामुळे तात्काळ उत्साह होता. SBI लाईफवर जेफरीजच्या रेटिंगमुळे खरेदी दिसली. रिलायन्सवर मेटाच्या 30% AI भागीदारी वृत्तामुळे पुनरुत्थान दिसले. ई क्लरेक्सने नवीन ऑल टाईम हाय नोंदवला. हात्सुन ॲग्रोने 70% नफा वाढ नोंदवल्याने भावात 20 टक्क्यापर्यंतचा उछाल आला. मिडवेस्ट IPO नंतर दुसऱ्या दिवशी किंचित दुरुस्ती झाली, पण अजूनही इश्यू प्राईसपेक्षा वरच आहे. संपूर्ण चित्र आशादायक आहे. बाजारात पुनरावृत्तीचा विश्वास परतलाय. काही निवडक सेक्टर्सनी मार्केटला चालना दिले आणि खास बातम्यांमुळे काही शेअर्सनी मोठ्या प्रमाणात हालचाली केल्यात. धन्यवाद मित्रांनो. अमोघ चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. उद्या भेटू नव्या अपडेटसह. शुभ दिवस.